गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बकरी चारण्यासाठी. मित्रांनो, परवा मी बोललो होतो की बकऱ्यांना चारा नियोजन आणि कोणकोणते आजार होतात. तर मित्रांनो, आता एक छोटासा प्रॉब्लेम झाला आहे, मी ते तुम्हाला दाखवतो की तुम्हाला समजून जाईल की हा प्रॉब्लेम बकऱ्यांना वारंवार होतो. तर मित्रांनो, चला मी तुम्हाला प्रॉब्लेम दाखवतो. हे मित्रांनो बघू शकता इकडे. तर बकऱ्यांच्या अंगावरील थोड्या थोड्या जागेवरतील केस जाणे हा सुद्धा प्रॉब्लेम मित्रांनो वरचेवर होतो. हा कशामुळे होतो? तर बकऱ्यांच्या पोटामध्ये जास्त जंत झाले असतील तर मित्रांनो हा प्रॉब्लेम होतो. त्यासाठी मित्रांनो एक सिंपल उपाय करायचा की सरकारी दवाखान्यामध्ये जंताचं औषध मिळतं, ते 5 ते 6 ml महिन्यातून एकदा घालायचं. तर जंत कमी झालं तर ते ऑटोमॅटिक इथून केस यायला सुरुवात होतात. तर मित्रांनो असे छोटे छोटे प्रॉब्लेम येतात आणि त्या प्रॉब्लेम सॉल्व करतच तुम्हाला पुढे जावं लागतं. तर मित्रांनो कुठलाही बिझनेस म्हटलं तर प्रॉब्लेम असतातच. आणि मित्रांनो हा एक छोटासा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवला आहे की कशा प्रकारे सॉल्व करायचा आहे. तर मित्रांनो पाऊस येत आहे, बघू शकता. हे बघा मित्रांनो, थोडाफार पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यातून सकाळी आपल्याला बकरी सोडायची आहे. पावसाळ्यात चाऱ्याचं काही टेन्शन नसतं, कारण इकडे तिकडे गवत उठलेलं असतं. फक्त उन्हाळ्यामध्ये आपल्याला योग्यरित्या चारा नियोजन करायचं आहे आणि ते कसं करायचं किंवा आपल्याला विकत चारा कुठे कुठे मिळते हे सगळं तुम्हाला मी नंबर माझ्या व्हिडिओ खाली देत जाईन. तर मित्रांनो माझ्या या व्लॉग चॅनलला, ॲग्रो व्लॉग चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि अशा छोट्या मोठ्या ॲग्रो रिलेटेड बिझनेसबद्दल तुम्ही इन्फॉर्मेशन मिळवत जा. मित्रांनो पाऊस पडत आहे, त्यामुळे त्याचा झाडाखाली जाऊन उभा राहत आहेत.
मित्रांनो, मी तुम्हाला ह्या आधी बी सांगितलं होतं की इंडियामध्ये सगळ्यात स्वस्त, मस्त आणि आयुर्वेदिक ब्रश कोणता आहे आणि तो कुठे मिळतो. मित्रांनो, मी तुम्हाला या सुद्धा पहिल्या व्हिडिओ दाखवला आहे, तर पुन्हाही दाखवतो. मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागं आहे कडुलिंबाचं झाड. तर मित्रांनो, जे एक छोटीशी काडी घेऊन जर तुम्ही ब्रश करत असाल तर तुमच्या दातांना कधीही कीड लागणार नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, हा कडुलिंबा थोडा कडू असतो, त्यामुळे तुम्हाला कधी शुगर पण होणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, निसर्गाने एवढं सगळं काही बनवून ठेवलं आहे आणि त्याचे फायदेही अफाट आहेत, खूप आहेत. तर मित्रांनो, महिन्यातून एकदा तर मित्रांनो हा दातून वापरत चला. तर मित्रांनो, यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं आणि मित्रांनो हा पूर्णपणे आयुर्वेदिक असतो आणि तुम्हाला कधीही शुगर होणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, महिन्यातून एकदा तरी हा ट्राय करा, फन मजा पण येईल आणि मित्रांनो नवीन काहीतरी आणि तुमच्या हेल्थ रिलेटेड तुम्हाला हेल्थ तुमचं चांगलं पण होईल. मित्रांनो, बघू शकता की ढग कसे दाटून आलेले आहेत, सगळे काळे ढग एकत्र झालेले आहेत आणि मधून मधून पाऊससुद्धा येत आहे आणि वातावरणसुद्धा खूप छान असं झालेलं आहे. तर मित्रांनो, बघू शकता हा बघा डोंगर. तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये इथे महादेवाचं प्रसिद्ध मंदिर आहे आणि ह्याच डोंगरावरती आहे आणि त्याला खडी महादेव असं म्हणतात. तर मित्रांनो, आपलं काम चालू आहे.